देगा देवा तुझा विसर न व्हावा. नलगे मुक्ती आणि संपदा संता संग देये सदा. तुका.
ह्या प्रत्येक अशा नंबरप्रमाणे दिंड्या चालतात. आता हे नंबर हे अशाप्रमाणे असतात. आता ही 6 नंबर दिंडी आहे, याच्या पुढे गेलेली 7 नंबर आहे, याच्यानंतर येणारी 5 नंबर, 4 नंबर, अशा या नंबराप्रमाणे एक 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 दिंडी चालती आहे. जय हरिमाऊली. तर वारीचा आपला हा दुसरा दिवस. आत्ता पालखीचं आगमन होतं आहे यवतमध्ये. हा समोर दिसतो हा यवतचा टोल नाका आहे आणि हे पालखीचे आपले अश्व ते समोर चालतात, दोन अश्व, अश्व पाठीमागे झेंडेवाले. तर पालखी अजून पाठीमागच आहे म्हणा. त्याच्या आधी एक आपल्याला आपले मित्र हे त्या भाऊ नवले यवतचेच राहणार आहेत. तर टोलनाक्यापासून पुढे एक 5 किलोमीटरवरती पालखी मुक्काम असतो काळभैरवाच्या मंदिरामध्ये. आता मात्र दिंड्यांचा ओघ जास्त वाढलेला आहे, गर्दी वाढत चाललेली आहे, दिसतच असेल. ह्या दिंड्या चालतात ह्या पालखीच्या पुढच्या, ह्या प्रत्येक अशा नंबरप्रमाणे दिंड्या चालतात. आता हे नंबर हे अशाप्रमाणे असतात. आता ही 6 नंबर दिंडी आहे, याच्या पुढे गेलेली 7 नंबर आहे, याच्यानंतर येणारी 5 नंबर, 4 नंबर, अशा या नंबराप्रमाणे एक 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 दिंडी चालते आहे. आता ही 6 नंबर गेल्यानंतर ही समोरची आली आहे ही 5 नंबर दिंडी आहे. पाठीमागची आहे 4 नंबर, 3 नंबर, अशा नंबराप्रमाणे एक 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 दिंडी येत जाते. समोर दिसते ती तुकाराम महाराजांची पालखी टोल नाक्यावरती आलेली आहे. यवत नगरीत तुकारामाच्या पालखीचं आगमन आणि हे पाठीमागचं संतजन. चालेल चालेल.
केवले रावो चालवी आपल्या पावे. बाप रखुमादेवी वरदा सांभाळावे आपल्या ब्रिदा. देगा देवा तुझा विसर न व्हावा. नरगे मुक्ती आणि संपदा संता संग देये सदा. तुका म्हणे गर्भवासी तुझे घालावे आम्हासी. जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. हे बोलिले रे तुरे रे वाकुले मुक्तरे हा नाही विचारिला अधिकार मी आपुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पे किंकरा. हे झाले समाधान तुमचे देखिले चरणा.